सरपंच असताना मी गावचे विकास कामे, छोटी मोठी कामं करायचो, अं, सामाजिक काम करायचो. आणि ह्या सगळ्या काळामध्ये मला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांचा परिचय झाला. तसे माझे वडील जनसंघापासूनचे कार्यकर्ते, जिल्हा परिषद सदस्य होते, पण मर्यादित अं, आमदार खासदार वगैरे असे काही नव्हते. आणि माझ्या वडिलांनी राजकारण बऱ्यापैकी सोडूनही दिलं होतं, त्यात तब्येत ही खराब होती त्यांची आणि मी सरपंच झालो. आणि सामाजिक कामाने, वेगवेगळ्या कामाने असंच देवेंद्रजींची भेट झाली. आणि कळत न कळत मुख-, मुख्यमंत्री असताना सुद्धा एका सरपंचाचा, अ, म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्ताच मी सरपंच असताना फोन घ्यायचे, भेटले की बोलायचे, कामं मार्गी लावून द्यायचे. आणि हळूहळू हळूहळू मग मला संपर्क वाढत गेला आणि मला त्यांनी एक दिवशी सांगितलं की तुला अक्कलकोटची विधानसभा लढवायची. त्याच्या अगोदर मला तालुका अध्यक्ष पण केलं अक्कलकोट भाजप.